AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
श्री क्षेत्र मवेशी बारवाडी, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर येथे महाशिवरात्रीनिमित्त आयोजित अखंड हरिनाम सप्ताह भक्तिमय वातावरणात पार पडला. टाळ मृदुंगाच्या निनादात हरिनामाचा गजर घुमत असताना गावातील भाविकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. या सप्ताहात ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण हबप पांडुरंग महाराज भांगरे व दौलत महाराज बांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाले. विविध कीर्तनकारांनी समाज प्रबोधन केले. विशेष म्हणजे कीर्तनातून पर्यावरण संवर्धनाचा संदेश देण्यात आला. पर्यावरणप्रेमी राहुल राऊत यांनी कीर्तनकारांचा सत्कार केशर आंब्याचे रोप देऊन केला. त्यामुळे भक्तीबरोबर पर्यावरण जनजागृतीचा सुंदर संदेश देण्यात आला.
प्रभाकर राऊत, राहुल दादांच्या माध्यमातून ही सेवा माझ्यापर्यंत या ठिकाणी आलेली आहे. मंडळी ऐका, अगदी एक मिनिट महत्त्वाचा विषय. राहुल दादा अतिशय महत्त्वाचं काम या संपूर्ण पर्यावरणाच्या संबंधानं या ठिकाणी करत आहेत. सध्या जगामध्ये जे ग्लोबल वॉर्मिंग आपण म्हणतोय, जागतिक उष्णतेची लाट ही अतिशय मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे आणि त्याचं महत्त्वाचं कारण आपल्याकडे होत असणारी जी काही सरासर वृक्षतोड आहे त्याच्यामुळं संपूर्ण जगाचं नुकसान होत आहे. आणि मंडळी, जी वृक्षतोड राज्याच्या इतर भागात होत होती ती वृक्षतोड आता आपल्या अकोले तालुक्यामध्ये देखील होत आहे. ही अतिशय मला वाटतं खेदाची गोष्ट आहे. आपण काय करतोय, अगदी कवडीमोल भावामध्ये जमिनी मुंबईकरांना विकतोय आणि त्या विकत असताना ती लोक त्या ठिकाणी येतात आणि आल्याच्या नंतर एक पाच
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.